नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल एकलव्यमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर आजचा आपला विषय आहे, टॉपिक आहे मूळव्याध. मूळव्याध या विषयावर सर्व खूप पब्लिकांना, लोकांना हा मूळव्याध नावाचा त्रास असतो. याला मराठीमध्ये मूळव्याध म्हटलं जाते, हिंदीमध्ये याला बवासीर म्हटलं जाते आणि इंग्लिशमध्ये पाईल्स असे म्हटलं जाते. तर हा आधी आपण जाणून घेऊ की हा होते का, कशामुळे होते हा त्रास, हा प्रॉब्लेम लोकांना कशामुळे उद्भवतो शारीरिक. तर हे जे आपण आजकालचं खानपान आपण बघत आहे, लोकांचं खाणं मेंटेन नाही, कसं पण जेवण करणं असं चालू आहे. म्हणजे पहिले कसे पद्धतशीर पाहिजे आधी, म्हणजे सकाळी एकदा जेवण केलं, दुपारी आणि खाणं त्यांचं नैसर्गिक होतं. आजकालचे जेवण वगैरे जे कसं झालं, पिझ्झा, बर्गर हे सगळे म्हणजे चांगले म्हणजे नैसर्गिक आपण जे भाकर भाजी खातो असं पहिल्यासारखं राहिलं नाही. आता डायरेक्ट हॉटेलमधून आले की डायरेक्ट खायचं बघ बघ काही पण. तर याचं उद्भवण्याचं कारण सांगतो एक, आपण जे पदार्थ खातो गरमीचे, जसं की मटण झालं, मटण खातो आपण, त्याच्यात जास्त करून मसाल्यांचं हिटिंग शरीरात निर्माण करणं असे काही पदार्थ असतात. म्हणजे मटणमध्ये गरम मसाला जास्त होणे, म्हणजे आपण मसाल्याचे पदार्थ जास्त खाल्ले की शरीरामध्ये हिटिंग वाढणे, हिटिंग वाढल्यावरती आपली जे पचन शक्ती आहे, क्रिया ते कमजोर होणे, ॲसिडिटी होणे, ॲसिडिटी झाल्यावरती पोट गडबड होणे, टम होणे म्हणजे गच्च होणे पोट असे. मग याच्यामुळे या ॲसिडिटी, अपचन याच्यामुळे शरीरामध्ये आपले हिटिंग वाढते. हिटिंग वाढल्यानंतर तर ते हिटिंगमुळे ते एक रोग निर्माण होतो शरीरामध्ये, गरमी वाढल्यावरती. तर त्या हिटिंगचं स्वरूप हे मूळव्याध घेत असते, जे की आपल्या गुदद्वाराच्या जागी तो रोग निर्माण होतो. त्या जागी फोडे येणे, आतमध्ये कण्या येतात, रक्त वाहणे, कोणाचं रक्त येते जेव्हा बाथरूमला गेलं तर रक्त पडणे, कोणाचा म्हणजे असं बिना रक्ताचा असतो, म्हणजे रक्त वगैरे येत नाही पण त्रास खूप होतो असं. तर याच्यावर उपाय काय आहे ते मी सांगतो उपाय. पण याचा जो उपाय आहे तो step by step, step by step म्हणजे तुम्ही जर का याला नायनाट जर करायचं असेल मूळव्याध या रोगाशी जर तुम्हाला असं मुक्त व्हायचं असेल या त्रासापासून, मी ज्या प्रकारे तुम्हाला स्टेप बाय स्टेप पद्धत सांगणार त्या पद्धतीने एकदा वापर करून बघा औषधीचा, तुम्हाला 100% नाही 101% याचा परिणाम मिळेल. या त्रासापासून तुम्ही मुक्त होऊ शकता. कारण की हा जो मी जे औषधी सांगेन, जे पद्धत सांगेन ते स्वतः मी यूज केलेली आहे, मी वापरलेली आहे. मला पण हा त्रास होता, मी स्वतः यूज केल्यानंतर औषधी घेतल्यानंतर तेव्हाच मी तुम्हाला अनुभव घेऊन सांगत आहे. म्हणजे औषधीचा 100% नाही तर 101% गॅरंटीने फरक पडणार, तुमचा जो त्रास आहे मूळव्याधाचा तो कमी होणार. तर आपल्याला करायचं काय आहे याच्यावर उपाय सांगतो. सकाळी सकाळी जेव्हा आपण उठतो, झोपेमधून उठतो, तोंड वगैरे धुवून घ्यायचे, तोंड वगैरे झालं आपलं धुवून चहा वगैरे, तर चहा वगैरे पियायची नाही. आता तुम्हाला सांगतो, चहा वगैरे पियायची नाही. त्याच्यानंतर जी मी औषधी सांगणार आहे त्या औषधीला सकाळी सकाळी तोडून आणायचं. वनस्पती आहे, म्हणजे एक औषधी नाही, त्याच्यामध्ये दोन वस्तू आहेत. एक पोट आपलं ऍसिडिटी वगैरे कमी होण्यासाठी, आणि दुसरी औषधी आहे जी ते आपलं जे जखम झालेली आहे, जे मूळव्याध जे त्या जागी ते औषधी लावायची लावायची.
त्याच्या आधी तुम्हाला सांगतो, हे बघा, हे प्रॉब्लेम होण्याच्या आधी जर का आपण थोडंसं खाण्याच्या पदार्थावर म्हणजे आपल्या जेवणावर नियंत्रण जर का ठेवलं तर हा प्रॉब्लेम म्हणजे उद्भवणार नाही. पण कसं राहते, तुम्हाला एक गोष्ट सांगतो. आपण आता सांगायचं म्हणजे जसं की हिवाळ्यामध्ये तुम्ही थंड वस्तू खाल्ली, थंड वस्तू खाल्ली तर काय होणार, तुम्हाला सर्दी होणार, खोकला होणार, तब्येत बिघडणार, दवाखान्यात जावं लागेल, दवाखान्यात खर्च वगैरे असं. तर थोडंसं कंट्रोल करायचं खाण्यावरती, म्हणजे गरमीचे पदार्थ नाही खायचे. आता तुम्हाला सांगतो थंड पदार्थ जसे की तुम्ही काय करा, भाजीपाला खा, हिरवे भाजीपाला खा, दही हे थंड असते ना, दही वगैरे थंड भाजीपाले यांच्या पौष्टिक असते, पौष्टिक म्हणजे हानिकारक नसते, शरीराला मेंटेन ठेवतो बरोबर. तर आपण जास्त टाइम न घेता आपण व्हिडिओमध्ये सांगतो काय जे मी सांगत आहे. तर मी काय म्हणत होतो, सकाळी सकाळी उठून आता एक तुम्हाला एक वनस्पती दिसेल तुमच्या स्क्रीनवरती. या वनस्पतीला येताना तर तुम्हाला ते जे पानं आहे ते उकळलेले, त्या पानाला काय करायचं आहे, गरम झालं थोडंसं थंड होऊ द्यायचं आणि थंड झाल्यावरती त्या पानाला त्या पाण्यामधून काढायचं, त्याला असं त्याच्यातला रस पूर्ण त्या पाण्यामध्ये मिसळून टाकायचा, म्हणजे त्याचं तसं तो उकळल्यावर मिसळून जाते सगळं त्याचं. जे पौष्टिक आहार आहे त्याच्यामध्ये पाणी सुटते त्या पानाचं, तर त्या पानामध्ये कलर मिसळून जाते त्याचं सगळं काळे पडतात. तर त्या पानाला काढून घ्यायचं. पिळून आपल्याला जो पाणी उकळलेलं आहे ते पाणी आपल्याला न म्हणजे सकाळी सकाळी आपल्याला बिना आहाराचं म्हणजे जेवण करायचं नाही, काही नाही. आधी ते पाणी गरम करायचं, पानं वगैरे टाकायचे त्याच्यात, तर पाणी कलर पूर्ण त्याचा हिरवा झाला पाण्याचा, पानं काळी झाली, पानं काढून घ्यायचे आणि ते उकळलेलं पाणी थंड होऊ द्यायचं आणि त्याला पिऊन घ्यायचं. पिल्यानंतर थोडा वेळ थांबायचं. दुसरी एक औषधी सांगतो.
केळं घ्यायचे. केळ तर माहीतच आहे तुम्हाला. केळ घ्यायचं सकाळी सकाळी, जेवण न करता, म्हणजे जेवण वगैरे करायचं नाही, काही नाही, तोंड बिंड धुवायचं त्या पहिल्या पद्धतीसारखंच केळ घ्यायचं, असे गोल छोट्याला वड्या कापून घ्यायच्या केळाच्या, अशा छोट्याशा गोल कापून त्याच्यामध्ये कपूर, आपण दुकानाहून कपूर आणतो जे देवाला जाळतो की नाही कपूर वगैरे, तर त्या केळाच्या याच्यात टाकून ते आपलं शे घ्यायचं आहे, म्हणजे ते औषधी घ्यायचं आहे सकाळी सकाळी. हा एक झाला. दुसरा आहे दुधी. दुधी म्हटल्या जाते. तुम्हाला स्क्रीनवर मी फोटो पण टाकणार, तो वनस्पती बघा आणि त्या वनस्पतीचं काय म्हणतात माहित नाही, पण आमच्या इकडे दुधी म्हणतात ते मी सांगत आहे. तर ते वनस्पतीचं तुम्हाला काय करायचं, दूध निघते ते असं म्हणजे झाडावरती वेलीसारखं वाढते, वेलीसारखं वाढत असते. तर त्याला तुम्हाला आणायचं आहे. त्याला दोन असे छोटे छोटे असे असे गोल राहतात, एकमेकाला असे चिपकून शिंगासारखे राहतात ते, त्या वेलीला फुटते फळ. तर ते आणायचं तुम्हाला आणि ते फळ आणल्यावरती तो जो विषय आहे त्याचं दूध जो निघते, तर आपल्याला जो मूळव्याधाची जखम झालेली आहे त्या जागी तो दूध लावायचा. तर बघशाल तुम्ही असं रोज म्हणजे 4-5 दिवस करा, 4-5 दिवसामध्ये तुमचा मूळव्याध नाही होणार. म्हणजे जो परत प्रॉब्लेम व्हायची तर येणार नाही, कमी होणार. त्याच्यानंतर कमी झाल्यावरती थोडंसं खानपानावरती आपलं लक्ष ठेवायचं. लक्ष ठेवलं म्हणजे कसं पद्धतशीर आपले जेवढं आपल्याला होती, गरमीच्या वस्तू खायच्या नाही, थंडीच्या वस्तू खायच्या, म्हणजे दही, हिरव्या भाजीपाल्या, जे मी तुम्हाला सांगितलं ते लक्षात ठेवा. आणि आवळा, मेन म्हणजे आवळा. आवळा हा एक असा फळ आहे, तुम्हाला सांगतो फळ, जे की तुम्ही कधी पण खाऊ शकता आणि हा शरीराला एकदम पौष्टिक आहे, पौष्टिक आहे. त्याच्यानंतर तुमची पचनक्रिया चांगली ठेवते. तुमचे दुसरं सांगायचं म्हणजे त्याचे फायदे म्हणजे पचनक्रिया तर चांगली ठेवते, दुसरे तुमच्या केसासाठी फायदेमंद आहे, तुमच्या शरीरामध्ये पोटाची मेंटेन बरोबर ठेवते.